दिलेला आहे.
कुस्ती बघण्यासाठी खूप लांबून लोक आलेले आहेत.
विनंती, आता बसा, मांडी घालून बसून घ्या. जरा कुस्ती बघा. पांढरे रंग परिधान केलेला ओंकार जाधव खान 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 शटून ठोकतोय आणि दुसरा विकी थोरात, गाव त्याचं ओंड आहे, अविनाश थोरात बाप चिरंजीव. डोक्याला डोकं लावून कुस्ती चालू झाली. डोक्याला डोकं लावून कुस्ती करू नका, डोक्यातल्या विचारानं कुस्ती करा. भाऊ इकडे बा, गंगावेश बदललीस काय का? नंबर 1 चे दोन्ही पैलवान. आता कुस्ती बघा. त्या बाजूला अभिजित असेल, इकडे उजवीकडे असलेला अभिजित भोसले, आनंदा भोसले मामांचा चिरंजीव, सिद्दूरवारूंचं पोरग, मोतीबागला सराव करतोय. आणि दुसरा भाऊ पाटील बाळागाव कोदवड का, पण राशिवड्याला सराव करतोय. बा सागर चौले का कृष्णा चौलेच्याकडे द्रोणागिरी कुस्ती संकुल, बरोबर का? दोन तालमी आहेत राशिवड्याला.
त्याचप्रमाणे साऊंड सिस्टम प्रोपायटर हिंदुराव मुटल अण्णा यात्रा कमिटीला विनंती करेन, त्यांचा सत्कार करायचा आपण.
ज्योतिर्लिंग साऊंड सिस्टम चालू वर्षी लय चांगलं नियोजन.
अण्णा, तुम्ही आतमध्ये या प्लीज जरा.
कुस्ती पहा, पापण्या मिटूच बघा. हातोडा मानावर. अरे बापरे, सुंदर फेरी पटायला लागतोय. अगर कर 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 कर. याला म्हणायची कुस्ती. जरा जरा शांत राखून कुस्तीचा आनंद घ्या ना. खरंच सांगतो, कुस्तीतली जाणकार मंडळ निकाल. तिथाच बाहेरची टांग लावण्याचा प्रयत्न, ताबा घेतलेला आहे. छातीचा बोजा. कुस्ती पहा. अरे बापरे, केला इशारा जाता.